आहे. आणि जे आपले सबस्क्रायबर नेहमीचे आहेत त्यांच्यासाठी एक स्पेशल ऑफर असणार आहे आणि स्पेशल गिफ्ट आपण देणार आहे. तर मित्रांनो, याच्याबरोबर हे पिस्टन असतील, हे सोयाबीन काढायचं, एक साइड पॅडी कटर असेल, हे तीन दाताचं ब्लेड असेल, ऐंशी दाताचं ब्लेड असेल, हे गार्ड असेल, हे टूल बॉक्स असेल, ह्याचे हँडग्लोव्ज, गॉगल आणि मास्क असतील, त्याच्यानंतर गवत कापायचं ट्रिमर असेल, ह्या मशीनची जी बॅग आहे ती बॅग असेल आणि हे मशीन असेल. बघू शकता याच्यामध्ये हँडल आणि पाच मीटर दोरी पण राहिलेली आहे. तर हे पण तुम्हाला तुमच्या मशीन बरोबर भेटणार आहे. ह्याची किंमतही तुम्हाला मी सांगणार आहे. तर याच्या बरोबर आणखीन मित्रांनो हे रोटर पण असेल. आणि जे सबस्क्रायबर आपले असतील त्यांच्यासाठी आपल्याकडून एक गिफ्ट वस्तू असणार आहे. हे गिफ्ट वस्तू असेल जे झाडं कापायला किंवा इतर घरगुती तुम्हाला कामासाठी वापरता येईल. ह्याची बावीसशे रुपये साधारणतः किंमत आहे. तर हे पूर्ण किट तुम्हाला मित्रांनो फक्त आणि फक्त पंधरा.